विदर्भात पुढील ४-५ दिवस पावसाचा जोर वाढणार, विजांसह मुसळधार पावसाचा इशारा. विदर्भात पुढील काही दिवस पावसाचा जोर वाढणार आहे. १३ ते १५ ऑगस्ट २०२५ दरम्यान विजांच्या कडकडाटासह आणि जोरदार वाऱ्यासह वेग ४० ते ५० किलोमीटर प्रति तास मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. गेल्या २४ तासात १२ ऑगस्ट २०२५ नागपूर जिल्ह्यातील काही कुही येथं सर्वाधिक ३५.७ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कमाल तापमान ३०°C ते ३५°C दरम्यान तर किमान तापमान २२°C ते २५°C दरम्यान राहिलं. सापेक्ष आर्द्रता ७७ ते ९० टक्क्यांच्या दरम्यान होती. ब्रह्मपुरी इथं सर्वाधिक ३५.१°C तर अमरावती इथं किमान २१.९°C तापमान नोंदवलं गेलं. मान्सून द्रोणिका सध्या भटिंडा, पटियाला, देहरादून मार्गे अरुणाचल प्रदेशापर्यंत पसरली आहे. उत्तर किनारी आंध्र प्रदेश व तेलंगणावरील वरच्या हवेतील चक्रीवादळ स्थित आहे. १३ ऑगस्ट रोजी बंगालच्या उपसागरात निम्न दाबाचा पट्टा तयार होण्याची शक्यता आहे. पुढील २ दिवसात तो अधिक प्रभावी होणार आहे. पुढील ५ दिवसात प्रदेशातील कमाल तापमानात ३ ते ५°C घट होणार आहे. येलो अलर्ट भंडारा, अकोला, अमरावती, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम इथं विजांसह मुसळधार पाऊस व जोरदार वारे वाहतील. येलो अलर्ट चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ इथं विजांसह मुसळधार पाऊस व जोरदार वारे वाहतील. हवामान विभागानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि सुरक्षित स्थळी राहण्याचं आवाहन केलंय.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।